कधी वाटतं का माझ्याकडून नाही होणार, माझ्याकडे क्षमता नाही, परिस्थिती बरोबर नाही? पण थांबा, आज भारताच्या महिला ब्लाइंड क्रिकेट टीमनं जगाला एक गोष्ट पुन्हा सिद्ध करून दाखवली आहे की मर्यादा डोळ्यात नसतात ना शरीरात, त्या मनात असतात. पहिल्याच ब्लाइंड महिला T20 विश्वचषकात भारतानं इतिहास रचत नेपाळचा 7 विकेट्सनी पराभव केला. नेपाळला भारतानं फक्त 114 धावांवर रोखलं आणि लक्ष्याचा सहज पाठलाग करत 12 षटकांतच विजय मिळवला. अडथळे तर सगळ्यांच्याच आयुष्यात असतात, पण जिंकतात तेच जे कारणं शोधत नाहीत, मार्ग शोधतात. या मुली सांगून जातात की स्वप्नांना शरीर परिपूर्ण असावं लागत नाही, तर मन परिपूर्ण हवं. मग कुठलंच लक्ष अवघड नाही. या सगळ्या जिगरबाज महिला क्रिकेटर्सचं मनापासून अभिनंदन आणि अशाच प्रेरणादायी अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला विसरू नका.